लोकशाही बळकट करण्यासाठी प्रत्येक नागरिकांच्या सहकार्य अपेक्षित आहे आणि मतदान करणे हे आपला अधिकार तर आहे, त्याच्यासोबतच आपली मोठी जबाबदारी सुद्धा आहे. तर जर आपले सगळ्यांनी मिळून मतदान केले तर आपण लोकशाही बळकट करणार आणि शहरासाठी चांगला प्रशासन उभं करणार. चला जालना शहर, आपण सगळे मिळून मतदान करूया आणि लोकशाही बळकट करूया. धन्यवाद.